युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्या वाढदिवसानिमित्त केएसबीएल या ग्रुपच्या वतीने अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. मुकुंदराज सभागृह परिसरामध्ये अंबेजोगाई तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला खत व बियाण्याच्या बॅगा अक्षय भैया मुंदडा यांच्या हस्ते वाटप करण्यात आल्या. यावेळी केएसबीएल ग्रुपचे आनंददादा लोमटे, शकीलभाई बागवान, शहराध्यक्ष संजय गंभीरेसह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
औचित्य साधून अंबाजोगाई शहरातील आणि आपल्या तालुक्यातील एक अग्रगण्य व्यवसायाच्या माध्यमातून नावाजलेली एक कंपनी म्हणून ज्या कंपनीकडे आपण पाहतो ते केएसबीएल परिवार, की हा काही फक्त व्यवसाय करणारी एक फर्म नसून आपल्या अंबाजोगाई शहरातील सर्व चांगल्या व्यावसायिकांनी मिळून तयार केलेली एक कंपनी आहे. त्यामध्ये काजीभाई असतील, संगानीजी असतील, बागवान साहेब असतील किंवा लोमटे साहेब असतील, सर्व हे एकत्रितपणे येऊन ह्यांनी एक ग्रुप तयार करून आपल्या शून्यातून हे विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी केला. पण ज्या वेळेस आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी हा उपक्रम पुढे नेत व्यवसायाचा जात असताना आपण समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो, ह्या भावनेनं समाजाला आपण काहीतरी परत दिलं पाहिजे, त्या माध्यमातून नेहमीच ते वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला मदत करण्याचा प्रयत्न त्यांचा अनेक सणाच्या माध्यमातून, उत्सवाच्या माध्यमातून असतो. पण काही दिवसापूर्वी आनंददादांनी आणि सर्वांनी मला सांगितलं की बाबा, वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला काहीतरी मदत करायची आहे आणि अनेक सामाजिक उपक्रम तिथं आपण ठेवण्याचा प्रयत्न आमच्या सर्व हितचिंतकांनी केला होता. पण देशातली सध्याची परिस्थिती पाहता आणि एकंदरीत आपण ज्या भागातून येतो त्या भागाची परिस्थिती पाहता आपण समाजाच्या प्रती काहीतरी करावा ही भावना मनामध्ये ठेवण्याचा निर्णय आमच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला आणि आपण आपल्या तालुक्यातल्या ज्या काही दुर्दैवानं शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ त्या कुटुंबावरती आली असेल, अशा प्रातिनिधिक स्वरूपात काही त्या कुटुंबांना मदत करण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी केला. आणि ती मदत म्हणजे आपल्याला शेतीच्या माध्यमातून लागणारं खत आणि बी ह्या दोन्ही गोष्टी देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. हा खरंच माझ्यासाठी सुद्धा कौतुकास्पद आणि स्वतःसाठी सुद्धा अभिमानास्पद आहे की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी एक माध्यम केएसबीएलचं आणि त्या शेतकऱ्यांचं होऊ शकलो, ह्याचा नक्कीच मला मनस्वी आनंद या ठिकाणी आहे. खर तर ते सर्व लोक ह्याच बरोबरीनं काम करताना रोटरी क्लबमध्ये सुद्धा त्या ठिकाणी काम करतात आणि रोटरी क्लबमध्ये मी सुद्धा गेल्या वर्षभरापासून सदस्य आहे आणि तिथं शकीलभाई असेल, आनंददादा असेल, आमचे अध्यक्ष कल्याण अण्णा असतील, आमचे बंधू धनराजजी असतील, आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी काम करतो. आणि माझ्या मताने ह्या वर्षी संजय गंभीरे सुद्धा रोटरीचे मेंबर आपण या ठिकाणी करून घेतले. आणि हा एकत्रितपणे परिवार म्हणून आपण ज्यावेळेस आपल्या गावामध्ये, अंबाजोगाई शहरामध्ये आपण काम करतो आणि हे काम करताना आता मी शकीलबाईंशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की काही कुटुंब सातेफळचे आहेत, काही घाटनांदूरचे आहेत, काही आंबेजोगाईच्या शेजारचे आहेत. शेवटी हे तुम्हाला देण्याचं कारण म्हणजे आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून केएसबीएल तुम्हाला खत आणि बी बियाणं देते म्हणजे ठीक आहे, फार मोठी गोष्ट तुम्हाला मदत करण्याचा आमचा प्रयत्न नाहीये, पण तुमच्या आयुष्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमचं योगदान असावं, एक आमचा सहभाग असावा की जी व्यक्ती आज तुमच्या घरातली तुम्ही आज हरवलेली आहे त्यांच्या माध्यमातून, आई योगेश्वरी देवीच्या माध्यमातून तुमचा कुठेतरी एक आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये भाग जर तुमच्या आयुष्यात आम्हाला घेता आला तर तो प्रयत्न केएसबीएल ला या ठिकाणी केलेला आहे. त्याचा मोठ्या मनानं तुम्ही स्वीकार करावा. त्याचाही तुम्ही स्वीकार केल्यानंतर आज खऱ्या अर्थानं माझा वाढदिवस चांगला झाला असं माझ्या मनाला त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं वाटेल. कारण समाजामध्ये आम्ही काम करताना पाहतो की अनेक दुःखी घटना दुर्दैवानं त्या ठिकाणी घडत असतात, पण घटना दुर्दैवानं घडली, पुढे कुणीतरी मदतीचा हात आपल्याला व्हावा लागतो. ते हात आज केएसबीएल आपल्या ह्या ठिकाणी झालेलं आहे. आणि खरं तर केएसबीएलच्या माध्यमातून ज्या काही अनेक लोकांना आज ही मदत होणार आहे, जसं इथं मोहिते सरांनी आता बोलत असताना सांगितलं की बा तुम्ही तुमच्या उत्पन्नातून ज्या व्यक्तीला उद्या हे उत्पन्न कामाला येईल किंवा एखाद्या माणसाला आपण आपला हात म्हणून त्या ठिकाणी पुढे करावा की त्या कुटुंबाला कुणीतरी आधार व्हावा, अशी आधाराची साखळी आज केएसबीएलच्या माध्यमातून आपण तयार करण्याचा इथं प्रयत्न करत आहोत. त्यामुळं तुम्ही प्रातिनिधिक स्वरूपात सर्वजण इथं आलात. आज वाढदिवसाच्या निमित्तानं मला यायला खरं तर उशीर झाला आणि खरं तर सर्व हितचिंतकांचे, कार्यकर्त्यांचे मी आभार मानायला पाहिजेत की आज मी 4 दिवसाखाली आवाहन केलं किंवा मी फुल नाही, बुके काही स्वीकारणार नाही, तर कल्याणांना मगा सरांनी पाहिलं की अनेक ग्रामीण भागातले कार्यकर्ते, माझे सर्व सहकारी तिथं घरी आहेत आणि त्यांनी प्रत्येकानं होईल ती मदत आपली देशाच्या पीएम रिलीफ फंडाला देण्याचं काम, कुणी 10 रुपयापासून तर 50,000 रुपयापर्यंतची मदत आपापल्या मनानं, आपल्या स्वइच्छेनं व्यक्ती त्या ठिकाणी तिथं करत आहे. आणि हेच खरी आपली जबाबदारी की आपण देशाचा नागरिक म्हणून आपल्या देशाला, तालुक्याला, राज्याला, आपल्या गावाला जे जे आपल्याला देता येईल ते देण्याचा प्रयत्न आमचा नेहमी राहिलेला आहे. ही शिकवण मला स्वर्गीय विमलताईंची, लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेबांची माझ्या आयुष्यामध्ये आहे आणि तीच कामाची शिदोरी पुढे घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न या तिथे करत आहोत. म्हणून आज केएसबीएलच्या माध्यमातून एक वेगळा उपक्रम माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेतला, त्याबद्दल केएसबीएलचे आज जे सर्व संचालक इथं उपस्थित आहेत, त्यांचा सर्व स्टाफ इथं उपस्थित आहे, त्यांना मदत करणारे सर्व शहरातले सहकारी इथं उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि हा जो उपक्रम आपण माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेतला त्याबद्दल तुम्ही आम्ही एकाच परिवारातले म्हणून तुमचे आभार न मानता त्यांचा आपण भाग होऊ शकलो त्यांच्या आयुष्यातला, हीच खरा वाढदिवसाची आज योगदान आपण आपल्या आयुष्यातलं समजावं आणि त्यांनी ते मोठ्या मनानं स्वीकारावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 13 मई हमारे युवा नेते अक्षय भैया मुंदड़ा इनका जन्मदिन है. इस जन्मदिन के मौके पर अक्षय भैया ने जो आह्वान किया कि हार तुरे ये खर्च की बजाय पीएम फंड में या फिर कुछ ऐसे उपक्रम, ऐसे कार्यक्रम लो कि जिसमें शेतकरी या कोई गरजवंत लोगों को मदद हो, तो इसको मद्देनजर रखते हुए आत्महत्याग्रस्त शेतकरी इनके परिवार वालों को एक खत की सोयाबीन बीज की एक पिशवी और एक खत की थैली देने का यहाँ पर हमने केएसबीएल बिल्डर्स एंड डेवलपर की तरफ से ये हमने छोटा सा प्रोग्राम रखा है. इसी मौके पर मैं अक्षय भैया मुंदड़ा इनको जन्मदिन की बहुत बहुत बधाई देता हूँ.
आमचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा, अक्षय भैया मुंदडा यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही आत्महत्या शेतकरी कुटुंबाला काही ना काही मदत म्हणून आमच्या परीनं प्रत्येक शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला एक सोयाबीन बियाची एक पिशवी आणि खताची एक पिशवी, आपलं बॅग, अशा दोन बॅग आम्ही आज शेतकरी आत्महत्या कुटुंबग्रस्तांच्या मदतीत म्हणून आम्ही देत आहोत. आमची ही एक लोकांना मदत करण्याची परंपरा आम्ही दरवर्षी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही आम्ही मदत करत होतो. आज आमच्या युवा नेते अक्षय मुंदडा यांचा जन्मदिवस असल्यामुळे त्यानिमित्तानं आम्ही कुठल्याही बाकीचे, अक्षय भैयाने सांगितले की कुठल्याही बाकीचा मोठा लावजमा न करता, खर्च न करता काही मदत पंतप्रधान निधीसाठी द्यावी आणि काही मदत अशा गरजू लोकांना द्यावी. तर ह्या गरजू लोकांच्या माध्यमातून आम्ही आज या निमित्तानं शेतकऱ्यांना खताचं पोतं आणि सोयाबीन बियाची पिशवी असं आम्ही या ठिकाणी यांना मदत म्हणून आमच्या परीने आम्ही देत आहोत. तर आमचा हा केएसबीएल काजी संघानी बागवान लोमटे हा ग्रुप अंबाजोगाई बिल्डरच्या माध्यमातून अंबाजोगाई शहरामध्ये, अंबाजोगाई शहराच्या बाहेरमध्ये काम करत आहे. याच्या आम्हाला ऋण काहीतरी गरिबांचा असं अशा मदतीच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत आणि अक्षय मुंदडाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रम घेऊन आम्ही अशा आपदग्रस्त, आत्मग्रस्त, आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला मदत म्हणून आम्ही ही छोटीशी भेट त्यांना आम्ही देत आहोत.